फक्त मालिकाच नाही तर चित्रपटांमधूनही प्रेक्षकांच्या मनावर राज्य करणाऱ्या तेजश्री प्रधानला आपण सगळेच ओळखतो. तिचा कोणताही चित्रपट असो वा मालिका, प्रेक्षकांचा प्रचंड प्रतिसाद तिला दिसत आहे. वेगवेगळ्या भूमिका करतानाही ती दिसत आहे. सध्या तिच्या #tdev lagnam चित्रपटाला प्रेक्षकांचा उत्तम प्रतिसाद मिळत आहे. तर दुसरीकडे स्टार प्रवाहवरील प्रेमाची गोष्ट मालिका लोकांच्या पसंतीस उतरत आहे. लोकप्रियतेच्या शिखरावर पोचली आहे. पण अशातच तेजश्रीने मोठा निर्णय घेतल्याचं समोर आलं आहे. सूत्रांच्या माहितीनुसार तेजश्री प्रधानने स्टार प्रवाहवरील प्रेमाची गोष्ट या मालिकेला रामराम करण्याचा धक्कादायक निर्णय घेतला आहे. त्यामुळे आता काही दिवसांनी मुक्ताच्या भूमिकेत एक नवीन चेहरा आपल्या भेटीला येणार आहे. पण तेजश्रीने मालिका सोडण्याचा निर्णय का घेतला हे अद्याप समोर आलेलं नाही. तर प्रेमाची गोष्ट मालिकेत आता मुक्ताची जागा अभिनेत्री swara thigale घेणार आहे. माझे मन तुझे झाले, स्वराज्य सौदामिनी ताराराणी या मालिकांमधून ती घराघरात पोचलेली आहे. स्वरदा मुक्ताच्या भूमिकेत झळकणार आहे. माहितीनुसार स्वरदा लवकरच प्रेमाची गोष्ट मालिकेच्या चित्रीकरणाला सुरुवात करणार आहे. स्वरदाने 2013 साली माझे मन तुझे झाले या मालिकेत अभिनय केला होता आणि या मालिकेतूनच तिने अभिनय क्षेत्रात पाऊल ठेवलं होतं. यानंतर तिने हिंदी मालिकेतही काम केलं आहे. प्यार के पापड, सावित्री देवी कॉलेज या हिंदी मालिकेत स्वरदाने काम केलं आहे. तर स्वराज्य सौदामिनी ताराराणी या मालिकेत तिने ताराराणीची भूमिका साकारली होती आणि या भूमिकेसाठी तिला सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कारही मिळाला आहे. आता नवीन मुक्ता लोकांच्या किती पसंतीस उतरते हे बघणं विशेष असेल आणि याचा TRPवर काय परिणाम होतो हे आपण बघूच.